मोठा कार्यक्रम बाई, फार मोठा कार्यक्रम.
मोठा कार्यक्रम आहे. काय तुमची तर
सत्यनारायणाची महापूजा आहे बाई.
खरं पाहुणे रावळे भरपूर आले असतील.
हा, लय मोठे पाहुणे आलते बाई.
पाहुण्यांना जेव घातलं
जेवायला 360 ऐकायला 60, म्हणजे ती पद्धतच तशी असते बाई.
काय? अहो सकाळपासून कार्यक्रम होता, लोक गेले लगे.
हा, पाहुणे रावळे जमले
त्याला काय माहिती रात्री असं आहे म्हणून ये टाकली.
हे तुमच्या वणी, त्यांना काय माहिती बाई इतकं मोठं गोळा करून आणणार आहे ते. हा बाई,
त्याला वाटलं नुसतं आहे घराचं नुसतं तेवढं.
आपल्या इथं लय मोठा कार्यक्रम आहे बाई, सत्यनारायणाची महापूजा आहे.
तुमची तर मोठा कार्यक्रम आहे. पाहुणे रावळे जेवले नाही?
हा, पाहुणे रावळे जेवले काय याचे आणखी पोथी वाचायचे राहिले.
किती वाजले?
अय, हाड हाड.
ए तसं नाही म्हणावा, मोठ्याचे कुत्रे त्याला आवाज आवा घालावा, आवा हाडा म्हणावा.
हा हा, आवा हाडा, कुत्रा तिकडे आहे ना. हा बाई, एक काम करा, पोरीला आपल्या घरी पाठवून द्या.
आ काय तुमची तर पाठवायचंय आणि तिचं महत्वाचं काम आहे तिथं.
हो हा, चल बाई चल.
अहो मुली मागं काम आहे, तुम्ही पोथी वाचून घ्या. राहिलेले
काय म्हणले? हिला असंच होतं पंती संती संघ नसल्यात.
राहिलेले पाहुणे जेवू घाला, तोपर्यंत येते ती.
हा पाहुणे नाही नाही, लगेच पाठवून द्या ना.
बाबा मी येतो ना.
आओ, आम्हाला म्हणजे नाही जेव घाल, तू घर जाय. तू काय येऊ राहिला उगा दुष्काळात तेरावा.
अहो घरात एक जण आला म्हणजे झालं.
नका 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 नका, हे काय लय सोयीने काय पोथी ऐका का तिथं?
काय झालं?
हे सगळ्या पोथीत धिंगाणा घालीन.
याला घेऊन जातात का जे बसलेला ना
नका नका ना. कोण हे तर लय खोडीच आहे, बाटली आणून देतो ते.
अहो घरातले एक जण आला म्हणजे बस झालं. मोगाचे त्या मावशी म्हणत होत्या, ते वाऱ्यावाले गेल्या काय पण होता गेले ना, ते त्या म्हणत होत्या बंटी आला पण ताते सुचप झालं.
गेल्या आता झोपल्या त्या. हा, अहो तात्याचा मोबाईल स्विच ऑफ झालता.
मग त्या तसे नाही म्हणले ना, ताते सुचप झाला.
नाही. हा बाई, पोरीला पाठवून द्या.
मुलीला पाठवायचं.
ए का हा नाही हो, माणूस कसा आता प्रेम आहे त्याचं काय आहे, बोलत माणूस मग आपल्या जवळचा असल्यावर.
ए बायको काय तुझी? मग असं कोणतं प्रेमानं बोलणं म्हणजे मुलीचं महत्वाचं काम आहे तिथं आणि तुम्ही तिला घेण्यासाठी आलात तर काय काम आहे तिथं तिचं?
हा हा, तिथं आम्हाला जोडीन पूजाला बसायचंय बाई.
जोडीनं बस. तुझी बायको आहे काय ती जोडीनं बसायला?
होय ना, घटकी भर म्हणा त्याला काय तिथं काय तिला बराचशा खांदायचा का?
ओय सत्यनारायणच्या महापूजेला स्वतःची बायको बसवलं जोडीनं.
आओ नाही नाही, बामण मला आडी अडचण असल्यावर तसं काय दुसऱ्याची कोणाची जमत.
काय
मी खोटं नाही बोलत, कोणाच्या माझी शपथ खा सांगा.
ए कोणाच्या?
मग
अहो पूजेला स्वतःची बायको बसवतात पाहुणं.
अहो बामण मला अडचण असल्यावर जमत नाही म्हणे.
ते काय करतो असं?
कोण ते मजमाप करतो, बहीण माझ्यापेक्षा किती मोठी म्हणून.
कोण कोण म्हणताय?
हा होय, जमत का तसं पूजाला बसायला? नाही जमत, नाही म्हणते ते.
अहो स्वतःची बायको बसवतात पूजेला.
तुम्हाला सांगितलेलं अडचण आहे म्हणे.
कमराला सुपारी खोसा पूजेला बसा.
सुपारी टोच आहे ती.
बिबा खोशे मोठ्याला टाका. काय झालं?
बिबा उता तू
हाय केलं
ते काय मा शूटिंग काढीत आहे गावाचं.
हिरडपुरीचे जाय त्यांना घेऊन मग.
हा ते तर आपलं झिंगाट चांगलं आहे.
काय झालं?
पहिलं जुनं झिंगाट आहे आमचं जुनं.
काय
गंगाच्या कलिकून अलीकून तीन पलीकून मी.
ते बरं आहे.
हा ते तिकून पाहते मला, मी कोण पाहतो त्यांना. चांगला धुवायचा झिंगाट आहे आमचं.
पाणी आलं का तुम्ही खाली येतात?
नीटच वरून सुटायचं डायरेक्ट खाली.
पाणी गेलं ते बाई बाई वर येते.
ते वर येते बाई. हा बाई द्या ना पाठवून पण.
हा हवा स्वतःची बायको बसवतात पाहुणा पूजेला.
तिथं काय पण 10-5 रुपये घ्या बा.
ए व्यापार करता का काय?
5-50 घ्या, एखादी बाटली घ्या.
ओय अहो पूजेला बसायला स्वतःची बायको असते.
आणि सर दुपारपासून नादी लावलं ते गेलं का वयाला आता आमचं.
मग ती पाहुणे म्हणून येणार होती का पूजेला बसायला?
नाही नाही दुपारपासून येते म्हणले मला, माझ्या गाडीवर बसून आली.
मग काय होतं त्याला?
मला म्हणली येते मी तुमच्या संग.
मग
आणि इथं आलं का लगेच गेली उतरून. तिला बुरा लागलेले.
पाहुणा हो एका जेवढी दुसऱ्या कोणी जेवण करायची आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करायची.
बर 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 जेवा मग.
मास्टर काय म्हणजे अगं मास्टर
चला मास्तर. गुणाचे घेताने गवळ्यात ही ते.
तुम्ही
कृष्ण गताना गवळ्यात हिंडे राधा, गवळ्यात हिंडे राधा, गवळ्यात हिंडे राधा. 5 वर्षाचा कृष्ण गताना गवळ्यात हिंडे राधा, 5 वर्षाचा कृष्ण गताना गवळ्यात हिंडे राधा. तुम्ही एवढा गवळ्याच्या नारी, बाळ झोक्यामध्ये गेले घराला मावशीच्या घरी. तुम्ही एवढा गवळ्याच्या नारी, बाळ झोक्यामध्ये गेले घराला मावशीच्या घरी. तुम्ही बाळ झोक्यामध्ये गेले मावशीच्या घरी. तुम्ही
कृष्ण लपवला चेंडू त्याच्या बगलामध्ये दांडू, कृष्ण लपवला चेंडू त्याच्या बगलामध्ये दांडू, कृष्ण लपवला चेंडू त्याच्या बगलामध्ये दांडू, कृष्ण लपवला चेंडू त्याच्या बगलामध्ये दांडू. जन्मात गवळ्याच्या नारी, बाळ झोक्यामध्ये खेळे मावशीच्या घरी. तुम्ही एवढा गवळ्याच्या नारी, बाळ झोक्यामध्ये खेळे मावशीच्या घरी.
तुम्ही बाळ झोक्यामध्ये खेळे राधा मावशीच्या घरी.
कृष्णाची लपवली गोटी हळदेई जगजेती हळदेती जगजेती हळदेती जगजेती. कृष्णाची लपवली गोटी हळदेई जगजेती हळदेई जगजेती हळदेई जगजेती. कृष्णाची लपवली गोटी हळदेई जगजेती. कृष्णाची लपवली गोटी हळदेई जगजेती. तुम्ही एवढा तुम्ही एवढा गवळ्याच्या नरी बाळ झोक्यामध्ये मावशीच्या घरी. तुम्ही एवढा गवळ्याच्या नरी. हे सगुण गुणात बाळ हे ताना गवळ्यात सगुण गुणात बाळ हे ताना गवळ्यात. तुम्ही एवढा.
काय नाचती बाई, काय नाचती बिट्या बाई.
काय झालं?
अ बाई, गवळण जेवल्या.
ओ. बरोबर आहे.
आता काय राहिलं?
आपल्या हिंदू धर्माची परंपरा राहणीच आहे.
आता थोडं राहिलं.
काय हो?
तुम्हाला माहित नाही का?
काय राहिलं?
गण झाला, गवळण झाल्या, सगळे.
हा. गवळण झाल्या.